मटर मसाला बनवते मी, हॉटेल style मटर मसाला.
ओके, हॉटेल style, ढाबा स्टाईल ना.
इथं हां हिरवे वाटाणे आपले छान असे भाजून घ्यायचे आहे. सोबत मी कांदा टाकलेला आहे भाजण्यासाठी त्याला, आणि थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा. आणि कांदा छान भाजला, मटर छान भाजलं की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे वाटाण्याची भाजी कशी बनवायची, मसाला ते पण ग्रेव्ही यूज करून बघ बघणार आहे. नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मटर मसाला ग्रेव्ही स्टाईल, म्हणजे हॉटेल स्टाईल ग्रेव्हीचा मसाला बघणार आहे आपण मटरचा. आणि मटरला थोडेसे मोड आलेले आहेत, ते पण भाजी खूप छान लागते. आणि मी काय केलेलं आहे, हिरवे वाटाणे आणि कांदा सोबतच टाकलेला आहे, ते छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि कांदा भाजल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटोचा वापर करायचा आहे. साधारण अर्धा टोमॅटो मी घातलेला आहे, जास्त आंबट नको आहे म्हणून आपल्याला. आणि टोमॅटो पण खूप छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा इथे. आणि सगळे जिन्नस छान असे भाजल्यानंतर आपण त्यामध्ये ग्रेव्ही ॲड करणार आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीची लिंक पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ऑल इन वन ग्रेव्ही आहे आपली, ती ती ग्रेव्ही वापरून आपण सगळ्या भाज्या बनवणार आहे. तर आजची भाजी आहे वाटाण्याची. इथे हे बघा, मी ग्रेव्ही करून ठेवलेली आहे. ही ग्रेव्ही कमीत कमी पंधरा दिवस आरामात टिकते, कधी कधी महिनाभर पण टिकते, पण मोस्टली माझी चार ते पाच दिवसच मी ग्रेव्ही टिकते एवढीच भाजी बनवते. सो आपण काय करणार आहे, आता इथे टोमॅटो खूप छान भाजलेला आहे आपलं बऱ्यापैकी. सो आपण आपल्याला लागेल तेवढी ग्रेव्ही म्हणजे साधारण एक चमचा ग्रेव्ही मी टाकणार आहे, थोडीशीच घा टाकलेली आहे बघा इथे. आणि तेलाचाही वापर जास्त मी करत नाही आहे यामध्ये, कमी तेलामध्ये भाज्या पण बनवायच्या आहेत इथे बघा. साधारण एक चमचा तेल मी मगाशी टाकलं होतं, त्यामध्ये कांदा आणि वाटाणा छान असा भाजून घेतलेला होता. आणि आता ग्रेव्ही मिक्स केलेली आहे बघा इथे. शक्य असेल तर कोमट पाण्याचा वापर करा, नसेल तर गार पाणी सुद्धा चालतं. आणि अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे यामध्ये बघा, जेणेकरून वाटाणा पण पटकन शिजतो आपला भाजल्यामुळे चांगला. आणि मस्त असं एकजीव करायचं आहे आणि चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे. इथं मी मोठ्या मिठाचा वापर करत आहे. आणि उकळी आली की गॅस कमी करून छान असे आपल्याला हिरवे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर थोडंसं वाटाणे शिजल्यानंतर आपण काय केलेलं आहे, थोडासा पालक आहे दोन तीन पाने ते टाकून घेतलेले आहे आणि ते पण छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला पालक. यामध्ये पालक खूप छान लागतो वाटाण्याच्या भाजीमध्ये. आणि आपली भाजी तयार झालेली आहे बघा इथे. आणि मस्त अशी थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त असा आपला मटर मसाला तयार झालेला आहे बघा इथे, किती छान दिसतोय. आणि थोडासा रस्साही ठेवायचा आहे पूर्ण वाफानं.